आज माझ्यासोबत आहेत भारती मॅम. आम्ही काही दिवसांपूर्वी, म्हणजे ऑलमोस्ट 6 महिने झाले असतील, 6 महिन्यांपूर्वी भेटलो होतो. त्या भारती मॅम आणि ह्या भारती मॅम मध्ये मी आज ड्रास्टिक चेंज बघितलाय आणि मॅमनी माझ्यासाठी चॉकलेट्स तर आणलेच आहेत, पण ह्या चॉकलेटचं खूप काही सिक्रेट त्यांनी आज माझ्यासोबत उलगडलंय. मॅम, तुम्ही सांगा की या चॉकलेटचं सिक्रेट काय आहे?
आणि या चॉकलेटमध्ये सगळ्या प्रकारचे चॉकलेट्स मी हँडमेड बनवलेले आहेत. त्याच्यात मिल्क चॉकलेट आहे, डार्क चॉकलेट आहे, ड्रायफ्रूट चॉकलेट आहे आणि सोबत तुम्ही बघू शकता इथे फरेरो रोशर सुद्धा हँडमेड आहे, विथ हायजीन आहे आणि हँडमेड तुम्हाला जशी पाहिजे पॅकिंग त्या पद्धतीनं बनवलेली आहे.
आम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला का जावं असं वाटलं? म्हणजे चॉकलेट्स बनवावीशी तुमची इच्छा होती, हॉबी होती, लाईक का म्हणजे सुरू केलं? कारण ऑलरेडी मला माहिती आहे त्या पद्धतीने तुम्ही ट्रेनर आहात, तुम्ही लोकांना सगळ्यांना शिकवतात, मग हा बिझनेस का?
ऍक्च्युली मी हे पहिले बनवायचे, पण मध्यंतरी काही कालावधी गेला, याच्यापासून परत लांब गेले होते मी. पण परत एकदा एक महिन्यापूर्वी मनात आलं की नाही, आपण परत काहीतरी बनवायला पाहिजे, जी आपल्या अंगी कला आहे ती कुठेतरी परत दर्शवायला पाहिजे, म्हणून परत एकदा सुरू केलं.
यात तुम्हाला आमच्या numerology ताबीजचा काही मदत झाली का?
निश्चितच आत्मविश्वास वाढलाय माझा त्याच्यामध्ये की पुन्हा एकदा मी चांगल्या पद्धतीने बिझनेस सुरू करू शकते.
आणि हे चॉकलेट खूप टेस्टी आहेत. मी ऑलरेडी वरचा एक एक लेअर खाऊन झालाय माझा. मॅमनी आज माझ्या कॅलरीज हाय करून टाकल्यात. पण ऑल the very best. हा प्रोडक्ट खूप छान आहे आणि स्पेशली औरंगाबादमध्ये एक्स्ट्रा बिझनेस करायचा आणि एक्स्ट्रा अर्निंगची किती गरज आहे हे तुम्ही आज आम्हाला येऊन शिकवलंय. प्रत्येक लेडीजला जेव्हा वाटतं की एक्स्ट्रा काहीतरी करायला पाहिजे, तुम्हाला पण एक मुलगी आहे, फॅमिली लाईफ आहे, त्यातनं तुम्ही वेळ काढून हे करताय, तर सगळ्या लेडीजला आज तुम्ही काय सांगाल?
नाही, मनात असेल ना, जिद्द असेल तर एक स्त्री खूप काही करू शकते. म्हणजे मी दिवसभर ट्रेनिंग करते, रात्री 12 वाजेपर्यंत पूर्ण चॉकलेट्स बनवते, स्वतः पॅकिंग करते, स्वतः सगळं करते. तर मनात असेल तर, जिद्द असेल तर खूप काही करू शकतो आपण स्वतःचीच. म्हणजे कुठेपर्यंत आपण धाव पोहोचू शकते ते आपण स्वतःच ओळखायला पाहिजे, याच्यातून हे सांगू शकते.
Thank you so much ma'am. अजून मॅमचा एक प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये मॅम ओला कचरा आणि सुका कचरा ह्याच्याबद्दल खूप चांगलं मार्गदर्शन करतात. इन शॉर्ट मॅम, आम्हाला सांगाल की ते कसं करायचं?
म्हणजे माझ्या घरामध्ये स्वतः मी किचन पासून कचऱ्याला वेगवेगळं करते की ओला कचरा जो काही असेल किंवा पालेभाज्या असेल मी गाईला टाकण्याचा प्रयत्न करते. आणि ओला कचऱ्याचा माझ्याकडे खतखड्डा तयार केलेला आहे. दररोजचा ओला कचरा, पत्ती वगैरे, कांदा, लसणाचा जे काही कचरा निघेल तो त्या खतखड्ड्यामध्ये टाकते. दर 8 दिवसांनी त्याच्यावरती मातीचा लेअर देते, त्याच्यामध्ये सेंद्रिय खत माझ्या घरच्या घरी तयार होतं. सोबतच परसबाग त्याच्यामध्ये मी तयार केली, म्हणजे कोथिंबीर, आपली मेथीची भाजी वगैरे त्याच्यामध्ये तयार होतात. आणि सुक्या कचऱ्यासाठी मी एक हुक तयार केलेला आहे की प्लास्टिक संकलन हा खूप मोठा विषय आहे आपल्यासमोर. प्लास्टिक संकलनासाठी मी एक हुक तयार करून दर महिन्याचं प्लास्टिक मी आमच्या घंटागाडीवाल्याकडे देते, कारण इथून गेल्यानंतर कचरा परत सेग्रिगेशन करण्यासाठी त्यांना त्रास होतो. त्याचे जे कर्मचारी आहेत की त्याच्यातलं पण कागद, काच, पत्रा, प्लास्टिक वेगळं करण्यासाठी त्यांना त्रास होतो. म्हणून मग मी माझ्या पद्धतीने हुक तयार केलं आणि माझ्या मैत्रिणींना पण मी ते गिफ्ट पण केलेलं आहे की तुम्ही देखील तशा पद्धतीनं प्लास्टिक संकलन करा म्हणून.
मला पण ती आयडिया खूप आवडली. मॅमनी मला पण गिफ्ट केलं आणि नक्कीच मी त्याचा उपयोग करेन. तुम्ही खूप छान, आपण त्याला म्हणतो की समाजसेवा करतोय, ह्याच्यातनं तुम्हाला काही म्हणजे लाईक असं नाहीये की मला ह्याच्यात कमर्शियल वे आहे. हे मला खूप आवडलं की लोकांपर्यंत ही जाणकारी पोचून त्यांना कशी मदत करता येईल. तर सगळ्यांनी हे चॉकलेट नक्कीच ट्राय करा. आम्ही नाही म्हणणार की हे आमचं पूर्ण श्रेय आहे, पण हो, आमचं ताबीज आणि numerology नी डेफिनेटली त्यांचा कॉन्फिडन्स वाढवला हे त्यांनी सांगितलंच आहे. आणि त्या स्ट्रिक्टली सगळं फॉलो करून मेहनतही करतात. म्हणजे लक इनहॅन्स करण्याचं काम आम्ही केलंय, मेहनतीचे काम पूर्णपणे त्यांनी केलं आणि त्यांची मेहनत आज माझ्या हातात आहे. So thank you so much ma'am.
Thank you, thank you ma'am.